नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील धक्कादायक घटना, चुलत बहिणीचा विनयभंग करून जीव घेण्याची धमकी, भाऊ बहिणीच्या नात्याला कलंक, आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल. विनयभंगाचं प्रकरण दडपण्यासाठी मारहाणीच्या गुन्ह्यात पीडितेच्या भावाला गोवले.
नाही, त्यांचं ना आमचा काहीच जिमनीचा संबंध नाही, त्यांचा आणि माझा काहीच आजपर्यंत कधीच संबंध नाही. फक्त मी बहिणीसाठी गेलो, त्याला विचारलं, अरे तुझी बहीण काय आणि माझी बहीण काय इकडे, तू असं का बोलला म्हणून विचारलं मी फक्त बोल.
म्हणजे ही के हं. म्हणून तुझं नाव टाकलंय का ते?
त्याच्यामुळं मला काय केलं ह्यांनी विनाकारण इकडं माझं नाव टाकले, काही कारण नसताना.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना परंडा तालुक्यातील लोहारा गावात उघडकीस आली आहे. चुलत बहिणीचा विनयभंग करून तिला जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी गणेश दत्तात्रय पाटील या युवकाविरुद्ध परंडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पीडित महिला घरात काम करत असताना आरोपी गणेश पाटील हा मोबाईल चार्जिंग लावायचा आहे या कारणावरून घरात गेला. त्याने महिलेचे हात पकडून तू मला आवडतेस असं म्हणत मनाला लज्जा वाटेल असं कृत्य करून विनयभंग केलाय. महिलेनं आरोपीस विरोध करून घरातून हाकलून देण्यात आले. त्यावेळी गणेशनं घडलेली घटना कोणाला सांगितलेस तर जीवे मारून टाकीन अशी धमकी दिली आणि घराबाहेर पळ काढला. यानंतर पीडितेच्या भावाने सुब्राव पाटील यांनी दुसऱ्या दिवशी दिनांक तीस ऑक्टोबर रोजी लोहारा येथे येऊन गणेशच्या कुटुंबियांकडे घटनेबाबत विचारणा केली. त्यावेळी गणेश दत्तात्रय पाटील यांनी मारहाण करून व दत्तात्रय पाटील याने पुन्हा आमच्या मुलावर आरोप केलास तर तुला आणि तुझ्या बहिणीला जीवे ठार मारू अशी धमकी दिल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. पीडित महिलेच्या फिर्यादीनुसार गणेश पाटील आणि दत्तात्रय पाटील यांच्या विरुद्ध परंडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. शेतीच्या वादातून मारहाण केली ही घटना खोटी असून विनयभंगाचं प्रकरण दडपण्यासाठी आखलेला खोटे षडयंत्र असल्याचं पीडित महिलेच्या भावानं म्हटलं आहे.
मारहाण केली म्हणून तुझ्यावर आरोप आहे, काय प्रकार होता तो?
नाही सर, मी मारहाण केलेलीच नाही आणि जिमनीचं तर मला काहीच माहिती नाही. परंतु मला बहिणीचा फोन आलता की गणेश दत्तात्रय दगडू पाटील त्यांनी माझ्या बहिणीची छेड काढली होती.
हं.
मग मी त्याच्या घरी गेलतो. घरी गेल्यावर ती मला ठीक आहे माझ्याकडून चुकलं पिकलं असं बोलला. त्या जिमनीचाही माझा काही संबंध नाही, मी त्याला काही मारलेलं नाही,
कशामुळं नाव घेतलं हे, नेमकं काय कारण होतं?
काय नाही. ही जी माझ्या बहिणीला जी ती तसा बोलला वाईट युक्त, ती जिरवण्यासाठी त्यांनी मला इकडं जिमनीकडं नाव घातलं की त्यांना कसं वाटलं की मी कंप्लीट जाय तर करून आता भाऊ बहिणीचा आला म्हणल्यावर काय तर जाऊन पोलीस स्टेशन जाऊन कंप्लीट करण. मग मला वाटलं की बाबा ही कशाला आपलं आपसात मिटवून टाकू, काही गरज नाही लांबवायची. त्याच्यामुळं मी पुढं काय गेलोच नाही कंप्लीट कराय. पण ह्याने माझ्या आधीच कंप्लीट केली. माझा त्यात काही संबंध नाही, त्याच्या जिमनीत नाही, काय नाही. फक्त मी विचारा काय गेलो की माझ्या बहिणीला तो असं का बोलला.
त्यांची जमिनीचं भांडणं चालू आहेत का?
त्यांची पाच सहा वर्ष झालं भांडणं चालू आहेत, ते आपल्याला माहित नाही.
कोणाबरोबर आहे ती भांडणं?
त्यांचा आपसातचा विषय आहे, त्यांचा आणि माझा काही संबंध नाही, त्यांचे त्यांचे चालू आहेत,
मग काल जी भांडणं झाली ती त्यांची आपसातली आहे.
आपसातलं आहे ते, माझा तिथं काही संबंध नाही.
ते कोण अं, होतं ते छेड काढणारा, त्याचं नाव काय?
गणेश दत्तात्रय पाटील म्हणजे दत्तात्रय पाटलाचा मुलगा,
त्यांनी छेड काढली होती का?
हो, त्यांनी छेड काढली. माझ्या बहिणीचा फोन आला म्हणून मी गेलो विचाराय त्याला, बोललो. मग त्यांना कसं वाटलं की माझ्या विरोध पार्टाला काय तर सपोर्ट करतो काय की, पण मी तसं काही केलेलंच नाही. मी त्याला विचारलं, बाबा तुझी बहीण काय आणि माझी बहीण काय इगळे आहे का, तू असं काय केलं, असं बोललो त्याला. आणि त्यांनी विनाकारण इकडं मी ती बी रात्री मी पण बातमी बघितली टी व्हीला, त्याच्यामुळं मी म्हणायला ही सगळं चुकीचं आहे. जी ज्याच्यासाठी आपलं बोलणं झालं तर ती तर काहीच नाही. बरं मी कंप्लेंट बी केली नव्हती आधी, पण ही विनाकारण ह्यांनी मला हे दुसरीकडेच बोललंय काय कारण नसताना.
म्हणजे जमिनीत त्यांचा पूर्वी वाद होता,
पूर्वी त्यांचं लय दिवसापासून वाद आहे, काय नाही त्यांचं ना आमचा काहीच जिमनीचा संबंध नाही, त्यांचा आणि माझा काहीच आजपर्यंत कधीच संबंध नाही.
तर तुझा आणि त्या जमिनीचं काय
फक्त मी बहिणीसाठी गेलो, त्याला विचारलं, अरे तुझी बहीण काय आणि माझी बहीण काय इकडे, तू असं का बोलला म्हणून विचारलं मी फक्त बोल.
म्हणजे ही के म्हणून तुझं नाव टाकलंय का ते?
त्याच्यामुळं मला काय केलं ह्यांनी विनाकारण इकडं माझं नाव टाकले काही कारण नसताना.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.